Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
त्या वर्दीमध्ये शोभणाऱ्या सैनिकाच्या शेजारी उभं राहण्यासाठी जी पत्नी योग्य असावी लागते, त्यालाही ती फुकट मिळत नाही. त्यालाही खूप काळजावर दगड ठेवून त्याच्याशी लग्न करावं लागतं आणि सैनिकाची पत्नी व्हावं लागतं. 6-6 महिने होऊन जातात तरी सैनिक सुट्टीवर येत नाही. तेव्हा खरं कळतं की आपण कोणाशी लग्न केलं आहे. आणि जोपर्यंत सैनिक घरात येत नाही तोपर्यंत तो आपला नसतोच, तो भारत मातेचा असतो. आणि सैनिकाची पत्नी असण्याचा जेव्हा खरा आमचा आनंद असतो, खरी जी दिवाळी असते, जेव्हा आमचे पती सुखरूप रिटायर होऊन घरी येतात.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाराष्ट्र दिनी माऊली प्रतिष्ठानच्या वतीने सैनिक कृतज्ञता सोहळा, शहापुरात देशाचे रक्षणकर्त्या आजी माजी सैनिकांचा सत्कार. आपला माणूस संतोष परशुराम शिंदे यांच्या वतीने माऊली प्रतिष्ठान शहापूरच्या माध्यमातून 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून सैनिक सन्मान सोहळा 2025 हा कार्यक्रम गुरुवारी 1 मे रोजी सायंकाळी 6 वाजता गवी खाडे विद्यालय शहापूर येथे आयोजित करण्यात आला होता. देशसेवा हेच आपले कर्तव्य मानून देशसेवेसाठी योगदान दिल्याबद्दल शहापूर तालुक्यातील सर्व आजी माजी 52 सैनिकांचा त्यांच्या कुटुंबियांसह शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व आजी व माजी सैनिकांचं औक्षण करून NCCच्या विद्यार्थ्यांकडून सलामी देत त्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाची सुरुवात कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारत मातेच्या प्रतिमेची पूजा व दीपप्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी शेतकरी नेते दिलीप अधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार मोगरे, गवी खाडे विद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर तळपाडे, आदिवासी नेते जानू हिरवा, सीटू संघटनेचे विजय विशे, उद्योजक बाळा पवार, मधुकर देशमुख, शहापूर नगरपंचायत मुख्याधिकारी शिवराज गायकवाड, शहापूर नगरपंचायत माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका रजनी संतोष शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी रायझिंग डान्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले, तर महाराष्ट्राची लोकधारा यांनी देशभक्तीपर गीतं सादर केली.
सैनिक सन्मान सोहळा 2025 या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भिवंडी लोकसभा खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे तसेच शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शहापूर तालुक्यातील सर्व आजी व माजी 52 सैनिकांचा त्यांच्या कुटुंबियांसह शाल, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात माऊली प्रतिष्ठानच्या वतीने आजी माजी सैनिकांच्या हस्ते भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर हा आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करणारे आपला माणूस संतोष परशुराम शिंदे यांचा देखील आजी माजी सैनिकांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गवी खाडे विद्यालयाचे जोशी सर यांची NCC team आणि अविनाश जाधव यांची रायझिंग डान्सची टीम यांचे विशेष योगदान लाभले. तर माऊली प्रतिष्ठानचे गौतम गोडे, राम भोईर, राजा डोंगरे, उदय शेट्टी, संदीप शिंदे, विक्रांत शिंदे, सुमेध जाधव, विजय देशमुख, भारत वंजराणी, निखिल जाधव, ऋषिकेश शिंदे, शांताराम फरडे, हरेश विशे, नरेश मलपेकर, कैलास निचिते, प्रसाद साळवी, कौस्तुभ लिमये, सचिन खिस्मतराव, अरविंद गावंडे, केतन शिंदे, श्वेता पांडव, कमल भोईर, केदारे मॅडम, किरण भोईर, किरण पाटील, मनीषा गावंडे आदींनी विशेष मेहनत घेतली.
आज आपला सर्व महाराष्ट्रीयन लोकांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. तसाच जे आपले आजी माजी सैनिक आहे त्यांच्यासाठी माननीय खासदार साहेब म्हात्रे सर, म्हात्रे साहेब, तसेच माननीय आमदार दरोडा साहेब आणि माऊली प्रतिष्ठानचे संस्थापक श्री शिंदे साहेब यांनी जो भारतातल्या सर्व सैनिकांचा, आजी आणि माजी सैनिकांचा जो कृतज्ञता सोहळा व्यक्त केला आहे आणि सैनिकांचा तर सोहळा सर्वच करतात, पण त्यांच्या सर्व परिवाराचा जो सोहळा यांनी आयोजित केला आहे आणि आम्हाला जो मान दिला आहे, आमचा जो वीर पत्नीचा आणि सैनिक पत्नीचा जो सन्मान केला आहे त्याबद्दल मी माऊली प्रतिष्ठानची खूप खूप आभारी आहे. असं म्हणतात की भारतीय सैनिकाला वर्दी फुकट मिळत नाही, हे खरे आहे. त्याच्यासाठी भारतीय सैनिकाला कठोर परिश्रम करून वर्दी मिळवून घ्यावी लागते. तसेच त्या वर्दीमध्ये शोभणाऱ्या सैनिकाच्या शेजारी उभं राहण्यासाठी जी पत्नी योग्य असावी लागते त्यालाही ती फुकट मिळत नाही, त्यालाही खूप काळजावर दगड ठेवून त्याच्याशी लग्न करावं लागतं आणि सैनिकाची पत्नी व्हावं लागतं. जेव्हा सर्व सैनिकांचे, जेव्हा सामान्य जनता जेव्हा दिवाळी, रक्षाबंधन सारखे सण साजरे करत असतात तेव्हा मात्र आम्ही सैनिकाची वाट पाहत असतो की आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, 6-6 महिने होऊन जातात तरी सैनिक सुट्टीवर येत नाही. तेव्हा खरं कळतं की आपण कोणाशी लग्न केलं आहे. आणि सैनिकाची पत्नी म्हणून तेव्हा अभिमान तर वाटतोच की आपण एका वर्दी असलेल्या सैनिकाची पत्नी आहे. त्याच्या शेजारी उभं राहिल्यावर हे सगळं दुःख विसरून जातो का आपण त्याची 6 महिने वाट पाहिली आहे. आणि जोपर्यंत सैनिक घरात येत नाही तोपर्यंत तो आपला नसतोच, तो भारत मातेचा असतो. आणि जेव्हा तो घरी येतो तेव्हा तो मात्र सर्व परिवाराचा असतो. आणि किती मुलांचे पालक जेव्हा घरी येतात तेव्हा मुलं आम्हाला प्रश्न विचारतात, आई या मुलाचे बाबा घरी आले का, आपले बाबा का नाही आले? तेव्हा मात्र आमच्याकडे उत्तर नसतं. कोणतं उत्तर मुलाला द्यावं ते मात्र आम्हाला कळत नाही. पण असं तसं करता करता मुलं लहानचे मोठे होऊन जातात. आणि सैनिकाची पत्नी असण्याचा जेव्हा खरा आमचा आनंद असतो, खरी जी दिवाळी असते जेव्हा आमचे पती सुखरूप रिटायर होऊन घरी येतात. आम्हाला आमचा सैनिक पत्नीचा, सैनिक परिवाराचा आणि सैनिकांचा जो सन्मान माननीय साहेब यांनी केला, शिंदे साहेब यांनी केला, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि मला बोलण्याविषयी जे दोन शब्द बोलण्याची आणि मनोगत व्यक्त करण्याची जी संधी दिली त्याविषयी मी त्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, वो लौट घर ना आए, वो लौट के घर ना आए. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी.
संतोषजी शिंदे साहेब यांनी, माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोषजी शिंदे साहेब यांनी हा सैनिक कृतज्ञता सोहळा, असा सुंदर असा सोहळा आज इथे आपल्याला पाहायला मिळाला. त्यात आपले सर्व आजी माजी सैनिक उपस्थित होते. असा हा सोहळा न भूतो न भविष्यती असा झाला. पुढे याच्या आधी झाले सोहळे सैनिकांचे, पण असा सोहळा मी पहिल्यांदाच बघतोय. आणि आपले माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संतोष भाऊ शिंदे यांना मी खूप खूप आभार मानतो यांचे, की असा हा सोहळा त्यांनी इथे साजरा केला आणि सैनिकांना मानवंदना दिली, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो सर्व आजी माजी सैनिक यांच्यातर्फे. जय हिंद. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. Thank you so much.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.